Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत आणि आपण बनवतोय तांदळाची खीर. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारसाठी स्पेशल अशी ही खीर बनवतोय आपण, कारण लक्ष्मीचा अत्यंत प्रिय आवडीचा प्रसाद हा पदार्थ आहे. त्याच्यासाठी आपण वासाचे तांदूळ घेतले. तुमच्याकडे वासाचे नसतील तरी नाही घेतले तरी चालतील. आपले जे रेग्युलर आपण ज्याचा भात बनवतो असे तांदूळ मी अर्धी वाटी घेतलेले आहेत. आणि इथं घेतले मी काजू, बदाम, मनुके आणि पिस्ता. आता हे सगळं आपण तुपात भाजून घ्यायचं. हे मिक्सरला वाटून घ्यायचे तांदूळ. मी एक जवळजवळ एक दीड तास हे तांदूळ भिजत घातले होते. आता आपण काय करूया, हे तांदूळ व्यवस्थित असे मिक्सरला बारीक करून घेऊया आणि कढईमध्ये शिजायला टाकू. चला तर मग आता आपण पहिल्यांदा मिक्सरला तांदूळ बारीक करून घेऊ. हे थोडेसे तांदूळ, आता मला रवाळ अशी खीर करायची, एकदम पातळ नाही करायची. तर हे असे रवाळ घ्यायचे भाजून, सॉरी वाटून. आता हे आपण कढईमध्ये तूप टाकूया. थोडंसं कढई गरम होऊ दे. हे वासाचे तांदूळ असल्यामुळं काय होतं, गुटळ्या होतात. तर ते वाटते वेळीस तुम्ही तांदूळ पाणी घालून वाटा, तुम्हाला जमणार नाही त्या गुटळ्या मोडायला. तर तांदूळ हे पाणी घालूनच वाटायचं. याच्यामध्ये टाकूया आपण ड्रायफ्रूट्स, मी टाकलेले आहे याच्या आधी वेलची पावडर आणि अर्धी वाटी साखर. तुम्हाला किती गोड पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही साखर घालायची आहे. तर आता हे एकदम मस्त शिजलेलं आहे व्यवस्थित. अजून थोडा वेळ शिजू द्यायचं आणि याच्यामध्ये आपण घालतोय अर्धी वाटी दूध साईसकट. तर मार्गशीर्ष महिन्यातला अत्यंत प्रिय असलेला हा तांदळाची खीर हा पदार्थ घरोघरी बनवला जातो आवडीनं, तर तुम्हीही नक्की बनवा. तर आत्ता आपण ह्याला थोडंसं बारीक गॅसवर चांगलं शिजू द्यायचं. तांदूळ भिजवलेला असल्यामुळे पटकन शिजतात. तुम्हाला जर पातळ खीर आवडत असेल तर ह्याच्यामध्ये जास्त पाणी किंवा दूध ॲड करायचं. आता मला पातळ नको आहे, थोडी अशी घट्टच पाहिजे म्हणून मी अशीच ठेवणार आहे. तर आता ही चांगली शिजू द्यायची. थोडंसं गॅसवर झाकण म्हणजे कढईवर झाकण ठेवायचं आणि व्यवस्थित खीर शिजू द्यायची. आता आपली खीर तयार होऊ एक दोन ते तीन मिनटं आपण त्याला झाकण ठेवून शिजू देऊया. खूप छान ही अशी तयार झाली आपली खीर. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि प्रसादासाठी वाढून घेऊया. चला तर ही तयार झाली आपली तांदळाची खीर. आणि Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.